नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहतोय दुधी भोपळ्याच्या खमंग खरपूस अशा वड्या. चला तर पाहूया. इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे मोठा, त्याला अर्ध्यातून कट करून घेऊया. मला अर्धा दुधी भोपळा हवा आहे. याला आता सोलून घ्यायचं आहे. जेव्हा केव्हा आपण मार्केटमधून दुधी भोपळा घेऊन येतो तेव्हा तेव्हा हा भोपळा चिरून पाहायचा, नंतर तो चाखून पाहायचा. तो जर कडू लागला तर तो टाकून द्यायचा, घ्यायचा नाहीये. आणि चांगला निघाला तरच त्याची कुठलीही recipe बनवायची आहे. तर ही दक्षता तुम्ही नेहमी घ्या. आता हा भोपळा सोलून घेते आहे. हा भोपळा पूर्णपणे सोलून झालेला आहे. याची साल आता टाकून द्यायची आहे आणि भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. मस्त खरपूस खमंग अशा वड्या तयार होतात. लहान मुलांना डब्यासाठी सुद्धा खूप चांगला पर्याय आहे किंवा स्नॅक्स म्हणूनही तुम्ही देऊ शकता. त्यांना कळणार देखील नाही की यामध्ये दुधी भोपळा घातलाय ते. आता यामध्ये अद्रक घालायची, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि काही मिरच्या मी घातलेल्या आहेत. याला आता कोथिंबीर घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. त्याआधी आपण यामध्ये घालणार आहोत जिरे. 1 चमचाभर जिरे घातलेले आहेत. याला मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आता दुधी भोपळा ज्या प्लेटमध्ये किसला होता ती प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये हे हिरवं वाटण घालायचं आहे. आता यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालूया. 1 छोटी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. नंतर 1 चमचाभर धणेपूड घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे आणि याला मिक्स करून घेऊया. धणेपूड अजून 1 चमचा घातली तरीही चालेल. आणि मीठ इथे राहिलं होतं घालायचं, ते मी आता घालून घेते आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि हे पीठ मळायला घ्यायचं आहे. यामध्ये आता थोडं थोडं करून आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. याचा सैलसर एक गोळा बनवायचा आहे. थोडं थोडं करून पीठ घालत राहायचं आहे. गव्हाचं पीठ थोडं थोडं मी आता घालते आहे आणि याचा एक सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. फार जास्त घट्टही नाही आणि अगदीच सैलही नाही. हे बघा, अशा प्रकारे हा गोळा मळून झालेला आहे. आता स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे.
आणि हाताला सुद्धा तेल लावायचं आहे. हा गोळा हातावरती घ्यायचा आहे आणि भाकर थापतो त्याप्रमाणे असं थापून घ्यायचं आहे. हा गोळा डायरेक्टली आपण स्टीमरच्या प्लेटवरती देखील थापू शकलो असतो, पण खाली चिकटण्याची शक्यता असते, म्हणून याला हातावरतीच असं थापून घ्यायचं आहे. असं मोठं असं भाकरीसारखं याला थापून घ्यायचंय जाडसर, जितकं होता होईल शक्य तेवढं मोठं असं थापून घेते आहे. आणि नंतर स्टीमरच्या प्लेटवर ठेवायचंय आणि मग थोडंसं हलके हलके दाबून याला पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. आता यावरती आपण तीळ लावून घेणार आहोत. तीळ लावले की वड्या एकदम छान दिसतात दिसायला आणि खायला सुद्धा छान लागतात, म्हणून भरपूर असे तीळ लावून घ्यायचे आणि हलके हलके दाबून फिक्स करून घ्यायचे. आता स्टीमरच्या पाण्याला हळूहळू उकळी येते आहे तेव्हा ही प्लेट यामध्ये ठेवून द्यायची आहे आणि झाकण लावून एक 15 ते 20 मिनिटं याला वाफवून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती. 18 मिनिटं झालेली आहे, उघडून पाहूया. बघा किती छान असं हे वाफवलं गेलं आहे आणि यातल्या तिळाचा रंग सुद्धा थोडासा बदलला आहे. यामध्ये सुरी खोवून पाहते आहे, सुरी एकदम क्लीन निघाली आहे, म्हणजे हे वाफलं गेलेलं आहे. याला आता खाली काढून घेऊया. खाली काढून घ्यायचं आहे आणि याच्या आता वड्या पाडायला घ्यायच्या आहेत. अगदी सहजपणे याच्या वड्या पडतात, पण तुम्ही पाहू शकता. आणि मस्त अशा खमंग वड्या तयार झालेल्या आहेत. अशाच तुम्ही खाऊ शकता. पण याला आणखीन खरपूस बनवण्यासाठी मी तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती या वड्या ठेवून द्यायच्या आहे. एका साईडने आपण याला थोडंसं खरपूस असं भाजून घेऊया, म्हणजे ते आणखीन छान लागतील. लहान मुलांना डब्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही या वड्या खाऊ घालू शकता. अतिशय पौष्टिक आहेत, शिवाय तितक्याच त्या टेस्टी सुद्धा आहेत. लहान मुलं दुधी भोपळा खात नाहीत, त्यांना अशा प्रकारे दुधी भोपळा तुम्ही खाऊ घालू शकता. बघा किती छान खरपूस अशा वड्या तयार झालेल्या आहेत. याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि मी पुदिन्याच्या चटणीबरोबर ह्या सर्व केल्या होत्या, एकदम छान झालेल्या होत्या. जर तुम्हाला ही माझी recipe आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, ही recipe सेव्ह करून ठेवा आणि नक्की बनवा. चला आता मी तुम्हाला भेटते पुन्हा एखाद्या अशाच छानशा recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.